या वेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये.
लोकसभेसारखी विधानसभेला खटपट होता कामा नये. मंत्री Chhagan Bhujbal विधानसभेच्या जागांबद्दल काळजी वाटणं स्वाभाविक आहे, अजित पवार यांनी दिलेलं उत्तर. तर या सर्वांवर पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलंय.
विधानसभेमध्ये कोणी किती जागा लढायच्या या संदर्भात तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसतील, योग्य फॉर्म्युला ठरवतील आणि त्यानुसार तिन्ही पक्षांना जागा मिळतील. निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील, पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल.
आमच्यासोबत येणाऱ्यांचा पूर्ण सन्मान राखला जाईल. आता लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर अजित पवार गटाने आपली बार्गेनिंग पॉवर वापरत शिंदेच्या आधीच जागा वाटपाच्या फॉर्म्युलावर भाष्य केलंय. मात्र जय पराजय यालाही विचारात घेऊन महायुतीत पुढील गणिते ठरू शकतात. अजित पवार गटाने 48 लोकसभा मतदारसंघापैकी 4 उमेदवार लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवले. यामुळे अजित पवार गटाचे उमेदवार विजयाचा रथ खेचून आणतील का, कुणाचा प्रभाव किती पडेल जाणून घेऊयात. सर्वाधिक हाय व्होल्टेज ड्रामा हा बारामतीत सुरू आहे. ननंद विरुद्ध भावजाई, पवार विरुद्ध पवार अशी कौटुंबिक आणि वैचारिक लढाई सुरू आहे. यात जिंकणारही पवार आणि हरणारही पवारच. प्रचारसभा, दौरे, शाब्दिक चकमक दोन्ही बाजूने सुरू आहे. यामुळे दोन कसलेल्या पैलवानांनी आपले उमेदवार मातीत उतरवलेत. बारामतीमध्ये एकूण 56.97% इतकं मतदान झालंय. पवारांचा गड असणारा बारामती थोरले पवार की धाकटे पवार यांच्याकडे जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र या ठिकाणी अटीतटीची लढत पाहायला मिळते. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे यापैकी कोणाचं पारडं जड आहे हे सध्याच्या घडीला सांगणं तरी कठीण वाटतंय. Sunil Tatkare विरुद्ध अनंत गीते अर्थात मशाल विरुद्ध घड्याळ अशी लढत या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. दोघेही तगडे उमेदवार. 2014 मध्ये तटकरे विरुद्ध गीते पहिला अंक पार पडला. यावेळी विजयी झाले गीते. 2019च्या लढतीत पुन्हा दोघे आमने सामने आले. यावेळी तटकरेंनी बाजी मारली. दोघांमध्ये आतापर्यंत झालेल्या लढतीमध्ये 1-1 अशी बरोबरी झाली आहे. आता रायगडमधील तिसरा सामना कोणाच्या नावावर होतो येत्या 4 जून रोजी स्पष्ट होईल. धाराशिव मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर आणि अजित पवार गटाचे नुकतंच प्रवेश केलेल्या अर्चना पाटील यांच्यात चुरशीची लढत होतीये. भाजपच्या तुळजापूरचे आमदार रणजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांची प्रचारसभा सोशल मीडियावर गाजते. महायुतीचा पाठिंबा अर्चना पाटील यांच्यासोबत आहे, तर विद्यमान खासदार असणारे ओमराजे निंबाळकर हे देखील ग्राउंड लेवलवर जाऊन काम करतायत. मात्र ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड असल्याची चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहे.
शिरूरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अमोल कोल्हे यांना संधी मिळाली आहे आणि शिवसेना शिंदे गटातून आता अजित पवार गटात आलेले आढळराव पाटील यांना संधी मिळाली आहे अजित पवारांकडून. सध्याची अपडेट द्यायची झाल्यास निकालाआधी मतदारसंघात उमेदवारांच्या विजयाचे बॅनर लागण्यास सुरुवात झाली आहे. अमोल कोल्हेंना पाडणारच असं खुलेआम म्हणणारे अजित पवार यांनी आढळराव पाटील यांच्या पाठीशी पूर्ण ताकद लावली आहे. महायुतीमधील दिग्गज नेते मंडळीची सभा या ठिकाणी पार पडली आहे. यामुळे शिरूरचा सामना बरोबरीचा आहे असे देखील चर्चा राजकीय वर्तुळामध्ये असो किंवा राजकीय विश्लेषक नोंदवताना दिसत आहे. लोकसभेची ही रणधुमाळी पाहता काय होईल हे ब्रह्मदेवही सांगू शकत नाही असं अजित पवार म्हणाले. यामुळे 4 जूनला निकालातच याचं उत्तर स्पष्ट होईल. दरम्यान तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अजितदादांचे चारही उमेदवार जिंकणार की पडणार? कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.